अखेर भोरटेक जिल्हा परिषद शाळा उघडली. AMALNER तालुक्यातील भोरटेक येथील जिल्हा परिषद शाळेतील पटसंख्या 0 असल्याचे कारण दाखवत प्रभारी गटशिक्षणाधिकारी रावसाहेब मांगो पाटील यांनी 16 ऑगस्ट रोजी शाळेला कुलूप ठोकले होते. याबाबत महादर्पण न्यूजने सविस्तर बातमी देऊन या निर्णयाविरोधात आवाज उठविला होता. त्या बातमीच्या परिणामाने ग्रामस्थ व प्रशासनाला जाग आली आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या चौकशीअंती अखेर शाळेला लावलेलं कुलूप उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले यांच्या हस्ते उघडून शाळा सुरू करण्यात आली. 16 ऑगस्ट रोजी प्रभारी गटशिक्षणाधिकारी रावसाहेब मांगो पाटील यांनी शाळेला भेट दिली असता एकही विद्यार्थी आढळून आला नसल्याचे कारण दाखवत मुख्याध्यापक बापू काशीनाथ चव्हाण व शालेय समिती यांच्या समक्ष पंचनामा करून शाळेला कुलूप ठोकले होते. मात्र शाळा बंद करताना गावकऱ्यांना विश्वासात न घेता अशा पद्धतीने शाळा बंद केल्याने ग्रामस्थांनी रोष व्यक्त केला होता. याबाबत महादर्पण न्यूजने बातमी प्रकाशित झाल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले यांना प्रत्यक्ष भेट देऊन चौकशी करण्याचे आदेश दिले.
दिनांक 19/9/25 रोजी भोरटेक शाळेला भेट दिली असता दुपारी 12:30 वाजता खालील गावकरी उपस्थित होते. सदर सभा अंगणवाडी भोरटेक येथे घेतली. सर्व गावकरी यांना शाळा सुरू करण्याबाबत सर्व गावकरी यांनी शाळा सुरू करण्याबाबत विनंती केली. यापुढे आमची मुले व नातवंडे शाळेत दाखल करू अशी ग्वाही दिली. शाळा बंद करू नये अशी विनंती केली आहे.
त्यानुसार हवेले यांनी 19 सप्टेंबर रोजी प्रत्यक्ष शाळेला भेट दिली असता त्या ठिकाणी शाळाबाह्य 4 आणि गावातील 1 असे 5 विद्यार्थी आढळून आले. स्वाती हवेले यांनी गावकऱ्यांची बैठक घेत सत्य परिस्थिती जाणून घेतली. बैठकीत ग्रामस्थांचा रोष आणि प्रत्यक्ष परिस्थिती पाहून शाळेला ठोकलेले कुलूप स्वाती हवेले यांच्या हस्ते उघडून शाळा सुरू करण्यात आली. पाहूया स्वाती हवेले नेमके काय म्हणाल्या.
नमस्कार, मी स्वाती हवेले, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद जळगाव. आज भोरटेक शाळा दिनांक 16/8/2025 रोजी पटसंख्या कमी झाल्यामुळे, म्हणजे इथल्या मुलांनी शून्य झाल्यामुळे शाळा बंद करण्यात आली होती. त्यानंतर आपल्या ग्रामस्थांनी तक्रारी केल्या की आमची शाळा बंद झालेली आणि इथं दाखलपात्र मुलं आहेत असं त्यांनी हे केलं होतं आपल्याला. आणि शिक्षकांची बदलीने इथं 2 शिक्षक नियुक्त झाले होते. हिरालाल सैंदाणे नावाचे मुख्याध्यापक इथं हे झाले, पण शाळा बंद असल्यामुळं ती हे झाली नाही. त्याच्या तक्रारीनुसार सीओ मॅडमनी सांगितल्यानुसार मी इथं आज तपासणीला आले होते, चौकशीला. मग यात सगळ्या ग्रामस्थांची सभा घेतली अंगणवाडीमध्ये आणि आज ती पुन्हा शाळा सुरू करण्यात येत आहे. आज इथे आज 5 मुलं दाखल झालेली आहेत. जी मुलं कधी त्यापैकी 4 मुलं कधीही कुठल्याही शाळेत गेलेली नव्हती, अशी 4 मुलं रेग्युलर यायला लागलेली आहेत. आणि एक मुलगा इंग्लिश मीडियम मधून इयत्ता दुसरीमध्ये त्यांनी ऍडमिशन घेतलेले इथल्या पालकांनी आणि इथल्या सर्व ग्रामस्थांनी एक ग्वाही दिली की यापुढे आमच्या मुलांना हे जिल्हा परिषद शाळेमध्येच आम्ही दाखल करू, मुलांना, नातवंडांना. त्याच्यामुळे इथून पुढे ही शाळा व्यवस्थित चालेल. या शाळेच्या कामासाठी पूर्ण शुभेच्छा देते.
मी राधिका आणि मी ह्याच शाळेत शिकलेली आहे आणि आमच्या गावाची शाळा आज पुनर्वत सुरू झालेली आहे आणि मॅडमांचा आम्हाला धन्यवाद करायचा आहे. आणि आज आमच्या गावात म्हणजे 0 पटसंख्या दाखवली गेली होती, ती आज वाढलेली आहे. 4-5 मुलं आज आहेत आणि अजून वाढतील हे आम्ही आश्वासन देतो.
नमस्कार. आज आदरणीय उपशिक्षणाधिकारी मॅडम यांच्यासोबत या ठिकाणी चौकशी कामी उपस्थित झालो. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या भावना समजून घेतल्या. शाळा आणि गाव यांचं अद्वैत असं नातं असतं. शाळा ही गावाचा स्वाभिमान असते. गावकऱ्यांचा स्वाभिमान शाळा बंद झाल्यामुळे दुखावल्यासारखं झालं होतं. शाळा चालू करण्याच्या निर्णयाचं गावकऱ्यांकडे देखील स्वागत झालंय आणि त्यांच्याकडे त्यांनी आनंद व्यक्त केला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दोन शिक्षक नव्याने बदली करून नियुक्त झालेले होते, त्यांची देखील या ठिकाणी गैरसोय होणार होती, ती टळलेली आहे. ते सुद्धा या ठिकाणी समाधानी आहेत आणि विद्यार्थ्यांना जे या ठिकाणी दाखल होत असतील त्यांना चांगल्या प्रकारे दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण घेण्याची संधी या माध्यमातून मिळालेली आहे आणि ते योग्य आहे. धन्यवाद.
शाळेला बदली केली, आदेश मिळाले, शाळेत आदेश आलो तर शाळा बंद दिसली. आश्चर्य वाटलं की अचानक शाळा बंद कसं काय? शासनाने आम्हाला तर आदेश दिलेले आहेत, पण ज्यावेळेस 14 तारखेला आमची बदलीचे आदेश आले आणि 16 तारखेला अचानक शाळा बंद झाली असं कळालं. आणि आज आनंद असा वाटतो, माननीय सन्माननीय जे शिक्षणाधिकारी आहेत वेर्णे मॅडम, स्वाती मॅडमजी आणि आमचे केंद्र प्रमुख दादा दिलीप सोनवणे, समन्वयक साळुंके सर, या सगळ्यांची प्रयत्नांना शाळा सुरू झाली. आणि आनंद असा आहे की या ठिकाणी मुलं पण शाळाबाह्य मुलं होती, त्यांना आम्ही दाखल केलेत आणि ते मुलं आज आनंदाने शिक्षण घेत आहेत. आणि इयत्ता दुसरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी ऑलरेडी ऑनलाईन दाखला पाठवलेला आहे आणि तो आम्ही फिजिकल त्यांना दाखल करून घेतलेला आहे. आणि आज खूप आनंद वाटतोय की शाळा उघडली.
नमस्कार. आज महाशय उपशिक्षणाधिकारी मॅडम या ठिकाणी हवेली मॅडम आल्यात आणि ह्या बंद भोरटेक शाळा बंद असल्यास चौकशी कामी आल्यात आणि आज ही शाळा 5 विद्यार्थी दाखल झाल्यामुळे ही परत नव्याने सुरू झाली आणि या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळेल आणि अजून नवीन विद्यार्थी सुद्धा दाखल होणार आहे असं श्री सैंदाने सरांनी सांगितलं. त्यामुळे ही पटसंख्या निश्चित या शाळेची वाढेल.